मन मंदिरा गजर भक्तीचा.
जाता येता न लगे वेळ. आता मला रिक्वेस्ट होती थोडंसं आम्हाला शास्त्र सांगा म्हणून मी शास्त्र सांगितलं बरं का. आणि यूट्यूब महाराज जिथं जावं आमच्या अगोदरही हजर असतात. काय काय द्यायचं तुम्हाला आता? या आठवड्यात 4 ते 5 अभंग दिलेत. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. मन इतकं चंचल आहे, जायला आणि यायला वेळच लागत नाही महाराज. मरकटस्य सुरापानम, माकडापेक्षा मन चंचल आहे. माकड माहिती आहे ना तुम्हाला सर्वांना? माकड माहिती आहे का तुम्हाला? माकड माहिती आहे ना तुम्हाला? क्या बात आहे. काही काही माकडं कीर्तनात शांत बसत नाही बघा, <laughs> नाहीच बसत ते, कितीही काही करा. खूप माकड चंचल आहे. मरकटस्य सुरापानम, हा माकडापेक्षा माणसाचं मन चंचल आहे. एका बाईने आपल्या माहेरवरून एक बकरी आणली होती. त्या बकरीबरोबर एक बोकडही सोबत आलं होतं. नवरा रोजच टाकून यायचा. तो बायकोला म्हणायचा, ए गंगे, ते बोकड मला पार्टीसाठी दे. गंगे म्हटली, काही झालं तरी हे बोकड मी तुला पार्टीसाठी देणार नाही, कारण हे काय तुझ्या बापाचं आहे का? हे माझ्या बापाने दान दिलंय, नाही देणार मी तुला. माहेरचं दणकाच, हे तर बोकड आहे, नाही देणार मी तुम्हाला पार्टीसाठी, करा काय करायचं तर. दारुडे मोठे युक्तिवादी असतात. त्यांनी जर ठरवलं ना एखादी गोष्ट करायची तर अवघड आहे महाराज. त्यांनी जर एखादा वायर काढलं तर 7 दिवस गावात लाईटच येत नाही. त्यामुळे त्यांच्या नादी लागायचं नाही. एक दिवस याने काय केलं, रात्री 12:30 वाजता बेधुंद झालेला घरी आला, मित्राबरोबर पाठीवर टाकला आणि घेऊन गेला. रात्रभर मित्राबरोबर पार्टी केली, रात्रभर. सकाळी सकाळी 10:30च्या सुमारास जेव्हा त्याची उतरली तेव्हा तो घरी आलाय. बघतो तर काय, तेच बोकड तिथंच वाट्यावर बांधलेलं होतं. आश्चर्याचा धक्काच बसला ना महाराज. रात्रीच पार्टी खाल्ली ना, बोकड इथं मग पार्टी कशाची? बायकोला आवाज दिला, गंगे, ए गंगे, बाहेर ये म्हणतोय ना, बाहेर ये. ती म्हटली, काय म्हणणंय, काय म्हणणंय? अरे हे बोकड इथंच कस काय? ती म्हटली, तुमचं जाऊ द्या, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. रात्री तुम्ही 12:30 वाजता घरी आलात आणि घरी आल्याच्या नंतर आपलं काळं कुत्र पाठीवर टाकून कशाला रे नेलं? महाराज कुत्र्याची पार्टी खाली, कुत्र्याची. बहुत चंचल चपळ जाता येता न लगे वेळ. किती श्रीमंती असू द्या महाराज, किती श्रीमंती असू द्या, मन सरकलं मन सरकलं की माणसाचे सर्व अवयव सरकतात. 5 ज्ञान इंद्रिये, 5 कर्म इंद्रिये आणि या 10 इंद्रियाचा राजा जर कोण असेल तर ते मन आहे. मन इंद्रियाचा राजा त्याची सर्व आहे पूजा. मनापुढे काहीच चालत नाही. अलीकडे आपलं चित्त, आपलं मन कशामध्ये आपण गुंतवतो? सर्वच जण मोबाईलमध्ये गुंतवतात. एवढं ना? हां, मोबाईलचं फार महाराज. हां, एक वेळेचं जेवण नसलं तरी चालेल पण मोबाईल खिशामध्येच लागतो. मोबाईल खिशामध्ये लागतो. मोबाईलचं फार वेड लागलं. आता अलीकडे स्वच्छता भारत अभियान आलं, त्याच्यामुळं शौचालय प्रत्येकाच्या घरात आहे. थोडा पाठीमागं न्या, थोडा हा काळ शौचालय नव्हते तेव्हा मोबाईल नवीनच आले होते. एक जण मोबाईल घेऊन बाथरूमला गेला, टॉयलेटला गेला, बाहेर असा पटांगणात गेला. आता पटांगण म्हणजे तुम्हाला चांगलं कळते, ती काय कोकणातलं थोडीच कीर्तन आहे मुंबईचं. <laughs> पटांगणामध्ये गेला एक जण. गेल्याच्या नंतर व्हॉट्सअप चालूच होतं, फेसबुक चालू होतं, यूट्यूबचे कीर्तन चालू होते, काय ऐकत होता त्याचं त्याला माहिती. त्याचं सर्व आवरल्याच्या नंतर तो जिथं गेला होता ज्याच्याकरता सगळं आवरल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, ते डबक्यात पाणी नेलं होतं, त्या पाण्याने तोंड धुवूनच घरी आला महाराज. तोंड धुतले घरी आला. माणसाचं मन फार महत्वाचं आहे. मन जिथं आपण गुंतवा त्या त्या ठिकाणी आपण गुंतत असतो. ज्या ज्या ठिकाणी मन असतं त्या त्या ठिकाणी आपण स्वतः असतो. एखाद्या वेळेस माणसं स्वतः कीर्तनामध्ये असतात पण चित्ताने मात्र घरी असतात. एखाद्या वेळेस स्वतः पंढरपूरच्या वारीला जातात, मन मात्र घरी असतं. आता नेमकाच पाऊस
जवळी
क्या बात है.
वा वा, क्या बात आहे महाराज. जवळी नाही चित्त काय मांडियले प्रेत. प्रेतच असतात महाराज कधी कधी, त्याला डोकं लावत बसावं लागतं. दगडासारखं काही सांगा, मिया तू रोता क्यों है? नहीं मैं रोता नहीं हूँ, मेरा सुरत ही ऐसी है. <laughs> हा, माझं तोंडच तसं आहे रडल्यासारखं. हा, मी रडत नाही. ज्यांचं चित्त त्या ठिकाणी ठिकाण्यावर नसतं ते प्रेतासारखे असतात. ते कुठेही जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या. हा, एक माणूस पंढरपूरला गेला, निघाला पंढरपूरला आणि निघाल्याच्या नंतर बिचारी बायको घरी येऊन चिंतन करत होते. बघा, मला चित्ताबद्दल आणि सिद्धांत सांगायचा आहे तुम्हाला. हा जसा घरी येऊन निघाला, बिचारी बायको त्याचं चिंतन करते. आता आमचे हे मस्त वारकऱ्यांच्या बरोबर पंढरपूरला जात आहेत. आता पंढरपूरमध्ये पोहोचले असतील, चंद्रभागेचं स्नान करत असतील. एरवी हे घरी असल्याच्या नंतर 4-4 दिवस आंघोळ करत नाही, बाकीचं तर सोडूनच द्या. पण आता हे चंद्रभागेमध्ये स्नानाकरता गेले असतील. मला माहिती आहे त्यांच्या काही विष्णू सहस्रनाम पाठ नाहीत, पण ते हरिपाठ म्हणत असतील कुणाचं ऐकून तरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया, हरिपाठ म्हणत असतील. हरिपाठ झाला असेल त्यांचा, आता हरिपाठ झाला असेल. आता काय विचारता, पांडुरंगाच्या दर्शनबारीमध्ये ते असतील. हा, पांडुरंगाच्या दर्शनबारीमध्ये 2 दिवस झाले, आता सकाळचे 4 वाजले, 4. आता पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन घेत असतील. कोण चिंतन करते? कोण करते चिंतन? बायको ना का पत्नी का वाईफ? बायको चिंतन करते. आणि तिथं पांडुरंगाच्या गाभाऱ्यात गेलं हे येडं, हे तिथं गेलं पंढरपूरला, गाभाऱ्यात पांडुरंग समोर आहे आणि असं बघतंय नुसतं देवाकडं दगडासारखं प्रेतासारखं चिंतन करतंय. मी घरी येऊन एवढ्या गडबडीत निघालो, 2-3 गोष्टी सांगायच्या राहून गेलो. पहिली गोष्ट, आपल्याकडं दूध डेअरी आहे, 4-5 म्हशी घरी आहे. राहू द्या महाराज, आपल्याकडं काय दूध डेअरी आहे, म्हशी आहेत, 4-5 म्हशी आहेत. आणि एक म्हशीचं ते थोडं टोनगं लहान आहे. मी तुला एक गोष्ट, आता बायको एवढी लाडकी, एक गोष्ट सांगायचं विसरलो की चुकूनही त्या टोणग्याकडे तू जाऊ नको आणि त्याला सोडू. हा, ते टोणग आहे टोणग, तो सोडल्याच्या नंतर डायरेक्ट मम्मीकडे जातच नाही, ज्याने सोडला त्यालाच पहिला दणका ठेवून देते ते टोनग. हा, म्हणून तू काय त्या भानगडीत पडू नको. दुसरी गोष्ट, आपल्या गावामध्ये अनेक वेळा चोरी झाली. मी आता घरी नाही, एकटीच तू घरी आहे. एक काम कर, दरवाजा लावत असताना दाराला रिकामे डबे लावून ठेव. जर चोर आले, चोरांनी जर दरवाजा लोटला ढकलला तर ते डबे खाली पडतील आणि धडधड धडधड असा आवाज येईल, असा आवाज येईल आणि सर्व शेजारचे पाजारचे लोक धावत येतील. ह्या दोन चार गोष्टी मी तिला सांगायच्या विसरलो. आणि ही बिचारी पांडुरंगाचं दर्शन झालं असेल, चंद्रभागेचं स्नान झालं असेल, जेवण झालं असेल, असं झालं असेल, तसं झालं असेल. मला सांगा, खऱ्या अर्थाने पंढरपूरमध्ये कोण आहे हो? का तुम्हाला माहित नाही कोण आहे? बोलत चला. वा वा, इतकं प्रतिउत्तर सुंदर कोण देणार आहे महाराज? विठ्ठल आहे हे आम्हाला 28 युगापासून माहिती आहे. युगी 28, 28 युगापासून विठ्ठल भगवंत त्या ठिकाणी. पण आता दृष्टांतामध्ये कोण आहे? तुम्ही सांगितलं तरच तुम्हाला दृष्टांत समजला असं मी गृहीत धरेल बरं का. कोण आहे? बायको आहे, बायको, पत्नी आहे. बघा महाराजांना नसून उत्तर देता येतं. पत्नी आहे ती खऱ्या अर्थाने तिथलं चिंतन करते म्हणून त्या ठिकाणी ती आहे. ज्या ठिकाणी आपण चिंतन करत असतो खऱ्या अर्थाने आपलं मन तिथं असतं, आणि जिथं मन असतं तिथं आपण सर्वस्वाने सर्व अंगाने त्या ठिकाणी असतो. आता हे कशा करता जात आहे तिकडं आपल्याला माहीत नाही. आता चंद्रभागे स्नान झाल्याच्या नंतर तिथून एक पेटी पण उचलली महाराज त्यांनी. कधी न जाणारं भूत होतं ते पंढरपूरला. एक पेटी उचलली घरी आणली. घरी आणल्याच्या नंतर आता पेटीत काय निघणार, पेटीत काय निघणार, पेटीत काय निघणार. त्या पेटीला एक बारीक छोटंसं कुलूप होतं, कुलूप, छोटं कुलूप, त्याला कोणतीच चाबी बसत नव्हती. काय करायचं काय करायचं, बिचारीच्या डोक्याच्या सर्व पिना मोडल्या. मग दुसऱ्या दिवशी चाबी बनवून आणली बाजारावरून. चाबी बनवून आणल्याच्या नंतर पेटीत काय निघणार, म्हणे आपल्या पेटीत काय निघणार हे गावाला कळू द्यायचं नाही, कारण मी चोरून आणलेली आहे. त्याच्यात 2 ग्राम निघू, 3 ग्राम निघू, अर्ध तू घ्यायचं ना अर्ध. हा, दुसऱ्या दिवशी ती पेटी उघडली. पेटी उघडल्याच्या नंतर 2 ग्राम का मारा, चंद्रभागेमध्ये पेट्या सापडल्याच्या नंतर ग्रॅम कसाला निघतं तिकडं, त्याच्यात 2-3 वस्तारे 2-3 कैच्या निघल्या. जे चित्ताने परमार्थ करत नाही त्यांची अवस्थाही असे.
चित्त नाही नामी तरी ते.
अंगामध्ये पहिल्याच पूर्वार्धामध्ये सांगतात आणि यथार्थ सांगतात बरं का. त्रिवेणी संगमी नाना तीर्थभ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. तुम्ही त्रिवेणी संगमाला जा, अर्थ नाना तीर्थ भ्रमण करा, तुमचं चित्त जागेवर नसेल ते व्यर्थ आहे महाराज, ते व्यर्थ आहे. म्हणून हे चित्त, ही वासना जपणं खूप महत्वाची. ही वासना जर आपण कापून टाकली तर जाईल का?
ही वासना आपण बाजूला काढली तर जाईल का? तर नाही. एखादं झाड, एखादं वृक्ष जर मुळासहित नाहीसं करायचं असेल तर तोडल्याच्या नंतर सुद्धा खोड जाळावं लागतं, बरोबर आहे ना? वासनेचे बीज जळून जाय, जाळावंच लागणार आहे महाराज, जाळावं लागणार आहे. नाही तर ही जोपर्यंत वासना आहे तर या वासनेचं वर्णन नाथ महाराज करतात. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, हो जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. आपल्याला फक्त एवढंच घ्यायचंय की जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. सामान्य जीवाबद्दलच बोलायचंय, महात्म्याबद्दल बोलायचं ठरलं तर त्याची झाले अंगे हरिरूप, पण सामान्य जीव जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. ही वासना निवृत्त करायची म्हणून संत सहवास, संत सहवास आपल्या जीवनामध्ये होणं गरजेचं आहे. कारण या संत सहवासामध्ये संतन की संग लागरे तेरी अच्छी बनेगी, संतन की संग लागरे तेरी अच्छी बनेगी. अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी. संतन की संग लागरे तेरी अच्छी बनेगी, संत संगतीचा महिमा आहे. खरंच कीर्तन संपणार आहे बरं का आजचं. हा, तेची संत, तेची संत, तेची म्हणजे चकाराने अन्याची आवृत्ती होती. कोणते संत? तेची संत. मला तेची संत तुम्हाला या ठिकाणी सांगायचे आहे. तेची संत म्हणजे कोणते संत? संत हे दयाळू असतात, संत मयाळू असतात, संत कृपाळू असतात. संतांनी जर कृपा केली महाराज तर रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. गर्व द्विजांचा हरविला, गर्व हरवण्याकरताच रेडामुखी वेद बोलविला. हा काही चमत्कार नव्हता, जादूटोना नव्हता. हा, तुम्ही विचार करा, पालखीला जाणारे म्हणजे आषाढी वारीला जाणारे नुसते ज्ञानोबा तुकोबा म्हणतात तर लोक कितीतरी बिस्किटचे पुडे देतात. आता जाणारे एकनिष्ठ नसतात, हा विषय ज्याच्या त्याचा याचा आहे. जाणारे वारीला जाणारे काही एकनिष्ठ नसतात, अनेक प्रकारचे असतात. हौसे नवसे आणि फार खराब महाराज, फार खराब. हा, हौसे चांगले आहेत, नवशे त्याही पेक्षा चांगले आहेत, पण जे गवसे आहेत ना गवसे, कुणाची तरी निंदा करत त्या ठिकाणी निघत असतात, ते जाऊ द्या. पण जे गवसे आहेत ना गवसे, आणखी एक युक्ती करतात. ते काय करतात, इथून निघले की आळंदी, आळंदीवरून पुणे, पुणेला दोन मुक्काम असतात, पुण्यावरून सासवड, सासवडचा जो मुक्काम असतो तो 13 किलोमीटरचा अंतर आहे, बरोबर आहे ना? त्या 13 किलोमीटर अंतरामध्ये त्या दिवशी एकादशी असते, भागवत एकादशी असते, बरोबर आहे ना? त्या एकादशीच्या दिवशी पुणे गाव पुण्यवान गाव आहे, त्या लोकांना असं ते भारावून जातात, काय काय द्यावं वारकऱ्याला, काय काय द्यावं. तर ते बिस्किटचे पुडे काय, कुरकुऱ्याचे पुडे काय, भरपूर वाटप करतात. हा जो गौशातला जो भाग आहे ना गौशातला, हा फक्त सासवडपर्यंतच जातो. तिथं पोतं भरला की चालले रिटर्न. संत नव्हती जगा मानसाच्या सारखे. परमार्थ, फक्त परमार्थ, विठ्ठल हाच त्यांचा हेतू महाराज, दुसरा नाही. मी सांगेल तुम्हाला, एक वेळेचा प्रसंग आहे. नाथ महाराज एका नदीकाठी बसलेले होते. नाथ महाराजांनी एक प्रसंग बघितला की त्या नदीमध्ये एक विंचू वाहत येत होता. विंचू बघितलं नाथ महाराजांनी, विचार केला, या विंचवाला मी जर आता वर काढलं नाही तर हा वाहत जाईल आणि मरून जाईल. नाथ महाराजांनी काय केलं, त्या विंचवाच्या खालून हात घातला. हा विंचू हातावर आला. हातावर आला म्हणून नाथ महाराज त्याला काठेवरती ठेवायला लागले, नदीच्या काठेवरती. काठेवरती ठेवत असताना विंचवाला वाटलं, या महात्म्याला माझा स्वभाव माहीत नसेल का?
माझा या महात्म्याला स्वभाव माहीत नसेल का? पण आता एरवी तरी मला इथं बस स्टॉपला उतरायचंच आहे ना, माझा स्वभाव दाखवून देतो. विंचू सुद्धा त्याची जात दाखवून देतो महाराज. किती कृपा करा, किती उपकार करा त्याच्यावरती. उतरत असताना विंचवाने काय केलं, नाथ महाराजांच्या हाताला दंश केला. तो हातावल्याबरोबर वेदना झाल्या, वेदना झाल्या तसा हात झटकला, हात झटकला, विंचू परत पाण्यात जाऊन पडला. परत राहवलं नाही, राहवलं नाही. मायाळू असतात संत. परत हात घातला, वर काढला. वर काढत असताना विंचवाला वाटलं पहिला झटका चांगला बसला नाही, पहिला झटका चांगला बसला नाही, दुसरा दिला. परत हात झटकला, परत विंचू पाण्यात पडला. परत हात घातला, तेवढ्यात एक माणूस, तिसरा माणूस त्या ठिकाणी आला, ग्रस्त आला आणि त्याने सर्व हा प्रकार बघितला आणि तो बोलायला लागला, नाथ महाराज तुम्ही खूप मोठे विद्वान हो, अहो मग तुम्हाला हे कळत नाही का, सारखं सारखं त्या विंचवाच्या खालीून हात घालताय, त्याला पाण्यातून वर काढताय. अहो तो विंचू आहे, विंचू, त्याला किती सप्ताहामध्ये तुम्ही इकडं आणा, किती आळंदीला जाऊन माळ घाला, तो विंचूच आहे. तो विंचू आहे नाथ महाराज, तो विंचू आहे, त्याला कशाला तुम्ही वरती काढता? नाथ महाराज म्हटले, अरे बाबा मला एकच तुला सांगायचंय, तो विंचू असून, तो विंचू असून त्याचा वाईट गुणधर्म सोडत नाही, तर मी संत असून माझा चांगला गुणधर्म का सोडू? त्या संतांबद्दल मी बोलते. असे संत तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये मिळाले ना महाराज, त्या संतांचं रजकण जर तुम्हाला भाग्य म्हणून लाभलं तर तुकोबाराय वर्णन करतात.
संत चरण रज
मन मंदिरा गजर भक्तीचा.